महाराष्ट्र मंडळ हे फक्त एक अ, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ नाही, तर एक सामाजिक संस्था आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. यंदा महाराष्ट्र मंडळ सत्याहत्तर वर्ष साजरं करतं आणि यंदाही त्यांनी आपली अभिमान, संस्कृती, परंपरा हे सगळे जे आहे त्यांचं ब्रीदवाक्य सार्वजनिक गणेशोत्सव आपला साजरा करत आहेत. दरवर्षी आपल्या या देखाव्याच्या माध्यमातून हे मंडळ आपल्या सर्वांना एक सामाजिक संदेश देत असतं. या मंडळाच्या आकर्षणाचा एक विषय असतो तो म्हणजे देखावा, कारण की हा फक्त देखावा फक्त देखावासाठी करण्यात अ, नाही येत, तर त्यातून एक सामाजिक संदेश देण्याचाच कल या मंडळाचा असतो. यंदा या मंडळाकडून काय संदेश अ, देण्यात आला आहे याची माहिती घेण्यासाठी आज आपण इथे आलो. आपल्यासोबत मंडळाचे अध्यक्ष रमाकांत थोरवे साहेब आहेत. सर, काय सांगाल तुम्ही, यंदा तुमचा आकर्षणाचा विषय आणि रोप महोत्सव तुम्ही यंदा साजरे करता, काय माहिती द्याल सर?
नमस्कार. महाराष्ट्र मंडळ यंदा मोठ्या अभिमानाने संस्कृती आणि परंपरा यांचं जतन करत सत्याहत्तराव्या वर्षामध्ये पदार्पण करीत आहे. गेली सातत्याने आठ ते दहा वर्ष मंडळाने सत्काराची खिडकी हा उपक्रम राबवत आलेला आहे. सत्काराच्या खिडकीच्या माध्यमातून जनतेची सेवा करणं किंवा समाजामधले असलेल्या गरजू विद्यार्थ्यांना किंवा कुटुंबियांना त्यांच्या काही गरजा असतील तर पुरवण्याचा एक छोटासा हातभार लावण्याचं महाराष्ट्र मंडळ कार्य करत आहे. आता त्यासाठी जो निधी लागतो तो कसा उपलब्ध करायचा, तर त्याचं माध्यम महाराष्ट्र मंडळाने निवडलं ते म्हणजे इथली सजावट. सातत्याने वेगवेगळ्या प्रकारची इथे सजावट केली जाते. काही वर्षापूर्वी आम्ही फक्त वह्यांचं सजावट केलेली, ज्यातून ज्या सजावटीला वह्या वापरल्या त्यानंतर त्या विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आलं आहे आणि येणाऱ्या भाविकांनाही आवाहन करण्यात आलं की तुम्ही इथे येताना हार किंवा मोदक हे असे पदार्थ घेऊन येऊ नका, त्याऐवजी तुम्ही बाप्पाच्या चरणी एक किंवा दोन वही इथे अर्पण करा, त्या वह्या काही गरजू विद्यार्थ्यांना कामाला येतील. कोविड काळामध्ये आम्ही इथे धान्य बाप्पाच्या चरणी अर्पण करण्याची लोकांना विनंती केली होती. त्या उपक्रमातसुद्धा आम्हाला जनतेचा फार मोठा हातभार लागला. त्यानंतर आम्ही पेंटिंग शालेय विद्यार्थ्यांकडनं पेंटिंग्स बनवून घेतली आणि मग त्यातून त्या माध्यमातून इथे सजावट केली बाप्पाची आणि मग त्या पेंटिंग्स आम्ही लोकांना विक्रीसाठी उपलब्ध करून दिल्या. लोकांनी मोठ्या अभिमानाने त्या विकत नेल्या. त्यातून जो निधी निर्माण झाला त्या निधीचा परत पुन्हा आम्ही उपयोग करून मोखाडा आणि वाडा इथल्या तीन ते चार शाळांना आम्ही त्याचं वाटप केलं. यावर्षी आम्ही असा देखावा केलेला आहे की सध्या जो पर्यावरणाचा ऱ्हास होत चाललेला आहे, हवामान प्रदूषित होत चाललेलं आहे, वातावरणात उष्णता वाढत चाललेली आहे, तर मुंबईसारख्या शहरामध्ये आपल्याला झाडं लावायला जागा नाही. मग त्याची सुरुवात कुठून करायची, तर आपल्या घरापासून करूया. मग तुम्ही घरामध्ये एक छोटंसं रोपटं लावा, ज्याने काय होईल की घरामधलं वातावरणसुद्धा सुशोभित होईल आणि घरामध्ये चोवीस तास तुम्हाला ऑक्सिजन मिळेल. अशी झाडं आम्ही इथे लोकांसाठी फार अल्प दरामध्ये उपलब्ध करून दिले आहेत. तर बरीचशी झाडं इथे दिसतात तुम्हाला, ती तुम्ही इंडोर प्लांट्स आहेत, ती तुम्ही घरामध्ये लावू शकता आणि इथून त्या अल्प दरामध्ये तुम्हाला ती उपलब्ध होतील. असे विविध उपक्रम महाराष्ट्र मंडळ गेल्या अनेक वर्षापासून सत्कार्याची खिडकी या माध्यमातून राबवत आहे. मी सर्व जनतेला आवाहन करेन की आपण जरूर एकदा तरी महाराष्ट्र मंडळाच्या गणेशोत्सवात भेट द्यावी. धन्यवाद.
अ, धन्यवाद सर आमच्याशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद.
सर, मंडळाचा जो उपक्रम आहे ना त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर, मराठीमध्ये असं अ, एक म्हण आहे की मूर्ती लहान पण कीर्ती महान. मला वाटतं की बाप्पांची मूर्ती लहान आहे, बाप्पांच्या कीर्तीबद्दल बोलायची आवश्यकताच नाही, परंतु या मंडळाची कीर्ती खूप मोठी आहे. म्हणजे एखादं मंडळ हे अ, सत्कार्याची खिडकी असं एक उपक्रम गेले अनेक वर्ष राबवत चाललेली आहेत आणि केवळ गोरेगाव आणि ज्या विभागामध्ये ही मंडळाची पदाधिकारी राहतात तिकडेच नाही, परंतु जव्हार, मोखाडा असा आदिवासी ग्रामीण भागात सुद्धा हे मंडळ जाऊन आपल्या परीने यथाशक्ती तिकडे कार्य करायचं प्रयत्न करत असते. या मंडळाला मनापासनं त्यांचे अभिनंदन, त्यांचं कौतुक आणि गोरेगावातलं हे एक मंडळ आहे म्हणून आम्हाला मनापासनं यांचा हेवा आहे.
गणपती बाप्पा.
मोरया.